नाशिक पोलिसांची मोठी कामगिरी, सहाशे तीन हरवलेले मोबाईल मालकांकडे सुपूर्त. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नागरिकांचे हरवलेले मोबाईलचा शोध घेण्याकामी मोबाईल शोध विशेष पथक तयार करून सदर पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना हरवलेल्या मोबाईलचा कशाप्रकारे शोध घ्यावा याबाबत मार्गदर्शन करून वेळोवेळी त्याचा आढावा घेण्यात आला. मोबाईल शोध विशेष पथकाने पोलीस ठाण्याकडील गहाळ मोबाईलबाबत माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषण विभागाचे मदतीने पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा तांत्रिक विश्लेषण विभागाकडून मिळालेल्या डाटाच्या आधारे मानवी कौशल्याचा व तांत्रिक पद्धतीचा अवलंब करून शहरातील सर्व पोलीस ठाणेमधील एक कोटी तेरा लाख रुपये किमतीचे एकूण सहाशे तीन मोबाईल हँडसेट त्यांचे मूळ मालकांना सुपूर्त करण्यात आले. माननीय पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी पोलीस आयुक्त कार्यालय, नाशिक शहर येथे दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हरवलेले मोबाईल सुपूर्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रम दरम्यान पोलीस ठाणे हद्दीतील गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालक यांना पथकाने शोध घेतलेल्या सहाशे तीन मोबाईलचे माननीय पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांच्या हस्ते नागरिकांना वाटप करण्यात आलं. पोलीस आयुक्तालय, नाशिक शहर येथे आयोजित केलेल्या हरवलेले मोबाईल सुपूर्त कार्यक्रमवेळी वरिष्ठांनी नागरिकांना मोबाईलबाबत मार्गदर्शन करून नागरिकांनीही कार्यक्रमावेळी आपली मनोगत व्यक्त करून पोलिसांचे आभार मानले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुधीर पाटील यांनी केलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, माननीय श्री किशोर काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, सर्व विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच मोबाईल शोध पथकाचे पथक प्रमुख माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे व पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, परिमंडळ पोलीस उपनिरीक्षक अफरोज शेख, पूनम नाईक, शरद पाटील, प्रियांका कवाद, विशाल जाधव, निखिल कोरपड, सपना पुरी, राहुल काकडे, प्रदीप पवार, योगेश साळुंके, पोलीस अंमलदार हर्षद महाले, अमोल टले, योगेश वाजे, गणेश रुमाले, सुशील देशमुख, गणेश पगार, भूषण पवार, संदीप बर्डे, दीपक भुजबळ, जिजा भुसारे, श्रीकांत साळवे, मंगेश्वर काकुळदे, राजेंद्र दिवे, समीर शेख, तुलसीदास चौधरी, आशा धुळे, आरती बागुल, राहुल जगझाप, श्यामल जोशी, गौरव गवळी, राहुल मेहंदळे, संदीप नागरे यांच्या पथकाने मेहनतीने नागरिकांना गहाळ झालेले मोबाईल परत मिळवून देण्यास कामगिरी केली आहे.
आपल्या सगळ्यांचं पोलीस आयुक्त आयुक्तालयामध्ये सी पी ऑफिसमध्ये स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी एक चांगला अनुभव, म्हणजे आपल्याला जो चांगला अनुभव आलेला आहे त्यामुळे आम्हालाही खूप चांगलं वाटतंय, कारण बरेचदा अशा काही घटना घडतात, मोबाईल चोरी होतात, सायबर फ्रॉड होतात आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतोय, पण प्रत्येक गोष्टीला कितपत यश येतं, काही वेळेला यश येतं, काही वेळेला यश येत नाही. तर आजचा हा जो प्रसंग आहे, मी माझ्या टीमचं अभिनंदन करतो. D C P crime, A C P crime Mitke साहेब आणि आपली पूर्ण टीम, एक स्पेशल पथक आपण या ठिकाणी गठीत केलं आणि आपल्या तेरा पोलीस स्टेशन हद्दीमधल्या सहाशे तीन मोबाईल्स हे आपल्याला परत मिळाले. त्याची किंमत साधारण एक कोटी बारा लाख त्रेपन्न हजार रुपये आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये एक खूप मला जे सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान वाटतं की मोबाईल मिळणं हे फक्त शेवटचं आणि हा कार्यक्रम हा जो आहे हा त्याचा एंड पॉईंट आहे, पण त्या एंड पॉईंटपर्यंत जी प्रक्रिया आहे की आपला एखादा मोबाईल चोरी होणं किंवा कुठली गोष्ट चोरी होणं, एकतर ती चोरी होऊ नये, पण आपण ज्या समाजात राहतो आणि आपल्या शहरात आयडियल कंडिशन्स कुठेच कधीच नसतात आणि आत्तापर्यंत कुठल्याही म्हणजे मागच्या किती हजार वर्षात आपण बघितलं तर आयडियल कंडिशन्स ह्या कधीच नव्हत्या. क्राईम हा नेहमी समाजामध्ये अस्तित्वात असणार आहे, पण आपण त्याला कसं रिॲक्ट करतो आणि आपण त्या गुन्हेगारांच्या मागे किती लागतो आणि आपल्याला किती यश मिळतं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण आपला मोबाईल किंवा एखादी वस्तू चोरी होणे नंतर आपण पोलीस स्टेशनमध्ये जाणे आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला एक चांगला अनुभव, पहिला चांगला अनुभव म्हणजे आपली त्या ठिकाणी दखल घेतली जाणे, आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव न येणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आमच्या सर्व पोलीस स्टेशन्स आणि सर्व स्टाफला सांगितलेलं आहे.